नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओची लिंक शेअर करा. बघूया आज कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात वाढ झालेली आहे. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500 रुपये. संगमनेर 500 ते 3511, सरासरी 2000 रुपये. राहता 350 ते 3500, सरासरी 2350 रुपये. सांगली 800 ते 3200 रुपये, सरासरी 2000 रुपये. पुणे 1500 ते 3200, सरासरी 2350 रुपये. नाशिक 1000 ते 2700, सरासरी 2300. पिंपळगाव बसवंत 800 ते 2931, सरासरी 2400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.